एक महिला आणि एक पुरुष एकमेकांना लपून भेटत होते आणि ज्यावेळी त्यांना पूर्ण टाईम असायचा ते वे त्यावेळी ते दोघंजणं एकत्र रात्रसुद्धा घालायचे. आता एकत्र रात्र घालवत असताना एक दिवस ते टी व्हीवरती पिक्चर पाहतात आणि ते पिक्चर वारंवार वारंवार मोठ्या प्रमाणात बघू लागले आणि त्या पिक्चरमधून त्यांना काहीतरी शिकायचं होतं आणि त्या पद्धतीनं करायचं होतं. मग अगदी ज्या पद्धतीनं पिक्चरमध्ये मूवीमध्ये घडलं आहे त्याच पद्धतीनं त्यांनी करायचं ठरवलं आणि तो पिक्चर होता दृश्यम टू. ज्या पद्धतीनं दृश्यम पिक्चर आपण पाहिला त्यामध्ये एका व्यक्तीचा खून केला जातो, ते कशा पद्धतीनं लपवलं जातो, पण मात्र काही महिन्यानंतर ते प्रकरण उघड होतं. हा चित्रपट एका महिलेनं आणि एका पुरुषानं, म्हणजे हे जे होते तो प्रियकर आणि प्रेयसी होते, दोघंही विवाहित होते, तरीसुद्धा यांचं विवाहबाह्य संबंधाचं प्रकरण अशा पद्धतीनं चालू होतं आणि त्यांनी त्याच पद्धतीनं संपूर्ण पिक्चर पाहून संपूर्ण कृत्य त्याच पद्धतीनं केलं. पण मात्र पिक्चरमध्ये जे घडतं ते रिअलमध्ये घडत नाही आणि त्यांच्या एका चुकीमुळं सहा महिन्यानंतर त्यांनी केलेल्या गुन्ह्याचा तपास लागला आणि अखेर त्यांना जेलमध्ये सुद्धा जावं लागलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण प्रकरण आहे ते आहे छत्तीसगडमधील महामुंद नावाचं जे गाव आहे त्या गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे आठ डिसेंबर दोन हजार तेवीसची. आठ डिसेंबर दोन हजार तेवीसला या ठिकाणी शेतकरी एक माणूस होता, एक शेतकरी पुरुष होता आणि तो शेतकरी पुरुष आठ डिसेंबर दोन हजार तेवीसला अचानक त्या ठिकाणाहून गायब झाला, बेपत्ता झाला. त्याचा अनेकांनी शोध घेण्याचा प्रयत्न केला पण मात्र त्याचा शोध कुठेही लागला नाही, कारण की तो शेतामध्ये काम करायचा आणि त्याच्या मुलाचं आणि मुलाचं शिक्षण होण्यासाठी तो शहरामध्ये एका ठिकाणी रूम करून राहत होता. त्या ठिकाणी त्याची बायको आणि त्याची मुलगी अशा पद्धतीनं दोघंजण राहत होते. तर हा शेतामध्ये काम करायचा, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा घरीसुद्धा यायचा. पण मात्र तो आठ डिसेंबर दोन हजार तेवीसला गायब झाला, त्याचा काहीही पत्ता लागत नव्हता. मग त्याची जी बायको आहे ती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन नवरा बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. आता पोलिसांनी सुद्धा गांभीर्यानं या संपूर्ण प्रकरणाची तक्रार नोंदवून घेतली, दाखल करून घेतली आणि पोलिसांनी पाहिजे त्या पद्धतीनं त्यांच्या त्यांच्या लेवलला त्यांनी तपास चालू केला. पण मात्र तपास त्यांनी एक दोन दिवस केला, इकडं तिकडं माहिती दिली, हा हा पुरुष बेपत्ता झाला आहे, पोस्टर वगैरे छापले, पण मात्र त्यांनी सुद्धा पाहिजे त्या पद्धतीनं फास्ट ट्रॅकवर म्हणजे एकदम फास्ट पद्धतीने तपास घेतला नाही. दोन चार दिवस उलटून गेले तरीसुद्धा काही तपास लागला नाही आणि ती जी तक्रार देणारी महिला होती ती त्या ठिकाणाहून निघून गेली. आता बघता बघता आठ डिसेंबरला घडलेली घटना होती. बघता बघता दिवसामागं दिवस दिवसामागं दिवस जात होते आणि मग बरेच दिवस निघून गेल्यानंतर त्या ठिकाणचे जे पोलीस आहेत यांच्याकडे ती फाईल आली की आतापर्यंत किती जण बेपत्ता झालेत, यांचा काही शोध वगैरे लागला आहे का, कोणत्या कोणत्या केस सॉल्व्ह झाल्यात, कोणत्या कोणत्या केस सॉल्व्ह झाल्या नाही, त्या सॉल्व्ह करण्यासाठी ती फाईल त्या पोलीस अधिकाऱ्याकडे आली आणि त्यांनी त्या फाईलची चेकिंग करायला सुरुवात केली. जेव्हा त्यांनी या संपूर्ण गोष्टीचा तपास केला तेव्हा ते त्या महिलेकडं पोहोचले आणि त्या महिलेला जाब विचारू लागले, तिच्याकडे चौकशी करू लागले. पण मात्र सुरुवातीला त्या महिलेनं उडवा उडवीची उत्तरं द्यायला सुरुवात केली की तिला काही माहीत नाही, हे नाही, ते नाही, नवरा कुठं गेलाय, काय गेलाय. मग पोलिसांनी जेव्हा तिला पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा तिनं घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं आणि सगळ्यांच्याच पायाखालची वाळू सरकली. तिनं सांगितलं की तिचा नवरा एक शेतकरी आहे आणि तो शेतामध्ये काम करत असतो आणि मुलाच्या शिक्षणासाठी त्यांनी या शहरामध्ये महामुंदमध्ये एक रूम भाड्यानं घेतली होती आणि त्या ठिकाणी ती आणि त्याची ती मुलगी आहे ती अशा पद्धतीनं राहत होते. आता दोघीजण या ठिकाणी राहत होते, तो येणं जाणं करायचा, पण मात्र या ठिकाणी राहत असताना त्याच्याच बाजूला एका ज्योतिषाचं ऑफिस होतं आणि तो बाजूच्याच रूममध्ये राहायचा. मग या महिलेचा नवरा तिकडं असायचा, ती इकडे एकटी असायची आणि बाजूला असणारा जो ज्योतिषी आहे त्याच्या परासोबत जास्त मोठ्या प्रमाणात बोलू लागायची. मग याच बोलण्या बोलण्यामध्ये यांची चांगली ओळख झाली, मैत्री झाली, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि मग आता हे एकमेकांसोबत जास्तीत जास्त वेळ घालू लागले आणि एकमेकांनाच पसंत करू लागले. अशा पद्धतीनं त्या महिलेला त्या ज्योतिषाचा बाजूचा नाद लागला होता आणि आता ती तिची रूम सोडून त्याच्या रूममध्ये राहू लागली, जास्तीत जास्त वेळ घालवू लागली. पण मात्र या संपूर्ण गोष्टीचे जे संशय होता तो त्या महिलेच्या नवऱ्याला आला आणि तिनं तिच्याकडे जाब विचारायला सुरुवात केली की हे संपूर्ण प्रकरण काय आहे, आजकाल तुझा फोन मोठ्या प्रमाणात बिझी येतोय, तू मी आलं की तिकडंच असते, असं त्यांच्या दोघांमध्ये बाचाबाची सुरू झाली. मग या दोघांमध्ये भांडणंसुद्धा झाले. मग भांडणं झाल्यामुळं ती जी महिला आहे तिनं त्या ज्योतिषाला सांगितलं की तिला आता तिच्या नवऱ्याचा काटा काढावा लागतोय, कारण की तो यांच्या प्रेमामध्ये अडथळा ठरत होता. अशा पद्धतीनं त्या दोघांनी संपूर्ण प्लॅन केला. प्लॅन करून त्याच्या संध्याकाळी घरी आल्यानंतर त्याचा गळा आवळला, त्याला गळा आवळून ठार केलं आणि ठार केल्यानंतर त्याचा मृतदेह लपवण्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले होते. पण मात्र ज्या पद्धतीनं दृश्यम चित्रपटामध्ये मृतदेहाची विल्हेवाट लावली जाते त्याच पद्धतीनं त्या ज्योतिषानं एक मोठी कॅरी बॅग आणली, तशा दोन तीन पन्न्या आणल्या आणि त्या पन्नीमध्ये त्याची डेड बॉडी पॅक बांधली आणि घरामध्येच बाथरूमच्या जवळ एक मोठा खड्डा केला. म्हणजे संध्याकाळ झाली की बाथरूमचा खड्डा खंदायचा म्हणून त्या ठिकाणी खड्डा खणला आणि मग त्या ठिकाणी त्या मृतदेह खोल खड्डा करून पुरला आणि एकदम साफसूफ करून पुरून टाकला. त्याच्यावर पुन्हा फरशी लावली, जणू काय कोणालाच माहीत नाही अशा पद्धतीनं एकदम साफसूफ करून ते मृतदेह गायब करून ठेवला होता, पुरून ठेवला होता. एक महिना झाला, दोन महिने झाले, तीन महिने झाले, सहा महिने उलटून गेले तरीसुद्धा कोणालाही काही तपास लागला नव्हता, कारण की तक्रार देणारी ती महिलाच होती. स्वतः त्या मृत ज्या व्यक्तीचा झाला आहे त्याची बायकोच होती. आता पोलिसांनी सुद्धा जास्त काही गांभीर्याने दखल घेतली नाही, पण सहा महिन्यानंतर जेव्हा तपास सुरू झाला तेव्हा त्या महिलेला पकडलं. तेव्हा ती महिला म्हणली की सहा महिन्यानंतर हे संपूर्ण प्रकरण तुमच्या लक्षात कसं काय आलं आणि तुम्ही मला पकडलं कसं काय? तेव्हा पोलिसांनी सांगितलं की जेव्हा आम्ही या संपूर्ण केसची स्टडी करत होतो, केस तपासून पाहत होतो, तेव्हा एक गोष्ट लक्षात आली की सहा महिने झाले तक्रार दाखल करून, त्याच्यानंतर ती महिला एकदाही पोलीस स्टेशनला आली नव्हती की तिच्या नवऱ्याचा तपास नेमका कुठपर्यंत आला, त्याचा काही शोध लागला आहे का, किमान फोन करून तरी तिनं पोलिसांना विचारायला हवं होतं. पण मात्र त्या महिलेनं सहा महिने झाले तरी तिचा नवऱ्याचा तपास लागला का, त्याचं काय झालंय एकदाही विचारलं नसल्यामुळं पोलिसांना त्या महिलेवर संशय आला आणि मग पोलिसांनी तिचे कॉल डिटेल्स तपासायला सुरुवात केली. जेव्हा तिचे कॉल डिटेल्स तपासायला सुरुवात केली तेव्हा एक नंबर वारंवार त्या मोबाईलमध्ये दिसत होता आणि तो नंबर तिच्याच बाजूला राहणाऱ्या त्या ज्योतिषाचा होता. मग आता पोलिसांनी त्या नंबरचं या नंबरचं लोकेशन पाहिलं तर ते वारंवार बोलत होते, चॅटिंगसुद्धा करत होते. मग या दोघांचं नेमकं काय लफडं आहे याचा तपास पोलिसांनी केला आणि जो मृत झालेला व्यक्ती आहे त्याचं शेवटचं लोकेशन जेव्हा तपासलं तेव्हा याच ठिकाणी सापडलं. म्हणून पोलिसांना संपूर्ण संशय त्या व्यक्तीच्या बायकोवरच आला होता आणि पोलिसांनी त्याला ती तिला त्याच्याच आधारावर पकडलं होतं, चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. अशा पद्धतीनं एका सस्पेन्स स्टोरीचा उलगडा पोलिसांनी सहा महिन्यानंतर केला होता आणि अखेर खऱ्या आरोपींना जेलमध्ये सुद्धा पाठवलं होतं. जर आपण पाहिलं तर सध्या देशामध्ये राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय. विवाहबाह्य संबंध काय, लग्नाचा आमिष काय, नोकऱ्याचा आमिष काय, पैशाचा आमिष काय, अशा घटनासुद्धा मोठ्या प्रमाणात घडत आहेत. एकंदरीत कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण समाजात नेमकं काय चाललंय, काय घडायलंय, जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.